नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, शिवलिंगावर अनेक जण जल आणि बेलपत्र अर्पण करतात. याशिवाय शिवलिंगावर अनेक वस्तू अर्पण केल्या जातात. शंभू महादेवाला अनेक प्रकारच्या द्रव्यांनी अभिषेक केला जातो. प्रत्येक प्रकारच्या अभिषेकासाठी वेगवेगळे परिणाम होतात. शिवपुराणानुसार कोणत्या द्रवाने अभिषेक केल्याने काय फळ मिळते याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओत आपण समजून घेऊया. मित्रो, शिवलिंगावर काही विशेष पदार्थांनी अभिषेक केला जातो. शिवलिंगावर कच्चे तांदूळ अर्पण केल्याने धनाची प्राप्ती होते. तीळ अर्पण केल्याने सर्व पापांचा नाश होतो. शिवलिंगावर जव अर्पण केल्याने अनेक दिवसापासून सुरू असलेल्या समस्या दूर होतात. तर शिवलिंगावर गहू अर्पण केल्याने योग्य पुत्र प्राप्त होतो. मित्रो, शिवलिंगाला जल अर्पण केल्याने कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा उच्च ताप कमी होतो. आज असे मानले जाते की शिवलिंगावर दुधात साखर मिसळून अर्पण केल्याने मुलांचा मेंदू तीक्ष्ण होतो. शिवलिंगावर उसाचा रस अर्पण केल्याने सर्व सांसारिक सुखांची प्राप्ती होते. तर शिवलिंगावर गंगेचे जल अर्पण केल्यास शारीरिक सुखासोबतच मनुष्य मोक्ष प्राप्त करू शकतो. मित्रो, शिवलिंगावर मध अर्पण केल्याने टीबी किंवा मधुमेहाच्या समस्येत आराम मिळतो. शिवलिंगावर गाईच्या दुधापासून बनवलेले शुद्ध देशी तूप अर्पण केल्याने शारीरिक दुर्बलता दूर होते. मित्रो, शिवलिंगावर शमीच्या झाडाची पाने अर्पण केल्याने सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्ती मिळते. असे मानले जाते की हे सर्व अभिषेक केव्हाही केले तरी चालतात. मात्र सोमवार, शिवरात्री किंवा श्रावण महिन्यात नित्यनियमाने केल्यास त्यापासून अधिक लाभ होतो. तर मित्रो, ही होती शिवलिंगाची पूजा कशी करावी, पिंडीवर कोणत्या गोष्टींनी अभिषेक केल्यास काय फळ मिळतो याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन माहितीसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.